तुम्ही घेताय, काय सांगाल?
काय आहे, नेहमीच आपण 365 इंटू 7, 365 दिवस आपण लोकांमध्ये असतो. लोकांना अनेक अडचणी असतात, काही नागरिकांच्या आरोग्याचे प्रश्न असतात, काही नागरिकांचे वेगवेगळे सामाजिक प्रश्न असतात. ही डोळ्यासमोर ठेवून आपण प्रतिष्ठानच्या मार्फत आरोग्य शिबिर घेत असतो. असंच मला वाटतं तालुक्यातलं 9वं हे शिबिर आहे. या शिबिरामध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रिया व डोळे तपासणी आणि चष्मे वाटप असं हे शिबिर आहे. या शिबिराला आत्ताच उद्घाटन करून गेलेले पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सन्माननीय आप्पासाहेब जगदाळे, बाकी सगळीच गावातील सगळे माझे तरुण सहकारी इथे उपस्थित आहे. हे शिबिर आम्ही सुरू केलं, तुम्ही प्रचंड प्रतिसाद तर पाहिलेला आहे आणि पुन्हा शस्त्रक्रिया असेल तर आम्ही शस्त्रक्रिया करून आणतो, चष्मा कोणाला लागला चष्मा देतो. हे सामाजिक काम आहे आपलं, अखंड चालूच राहणार आहे.
थोडंसं भैया राजकीय विचारतोय. आज हर्षवर्धन पाटलांचा पक्षप्रवेश होतोय शरदचंद्र पवार गटात. आपण नाराज आहात काय? आपण त्या कार्यक्रमाला नाही उपस्थित?
ते नाराज नाही, आमचा ही ठरलेला कार्यक्रम होता. त्यामुळं काय होय, त्यामुळं तिकडं.
पण तो पक्षप्रवेशाचा कार्यक्रम करून सुद्धा तुम्हाला इथं येता आला असतं ना?
नाही, ती कार्यक्रम कधी संपणार आहे, कधी सुरू होणार आहे हेच माहीत नाही मला. त्यामुळे मग इकडं.